Anabolic Beat.
अशीन औकात तर भेट चौकात, तुझ्यासारखे कुत्रे मी छप्पन पालू. माझं नाव कालू, मी हाव चालू. माझ्या मागं नका लागू, पुळा लागा, चड्डी थागा, पण चांगले वागा. आमची दोस्ती जशी सुई धागा. म्हणून म्हणतो मी अशीन औकात तर भेट चौकात, तुझ्यासारखे कुत्रे मी छप्पन पा. माझं नाव कालू, मी हाव चालू. एकदा सांगतो मी, पुन्हा नाही सांगणार. माझ्या मागं नको लाग, मी फ्रॅक्चर करणार. तुझे हातपाय मी गळ्यात टांगणार. तुझ्या माग किती काही असणार माझ्या, ते पण पाया लागणार. म्हणून म्हणतो मी अशीन औकात तर भेट चौकात, तुझ्यासारखे कुत्रे मी छप्पन पा. माझं नाव कालू, मी हाव चालू. तुम्ही आम्हाला लावा कितीही ताकद, आम्ही नाही आता वाकत. तुम्ही जर जास्त आता बोलशाल, तुमचं फोडतो आम्ही कानपट. म्हणून म्हणतो अशीन औकात तर भेट चौकात, तुझ्यासारखे कुत्रे मी छप्पन पालू. माझं नाव कालू, मी हाव चालू. आम्ही जर तुम्हाला मारायला लागलो, तुम्ही म्हणशान मी चड्डीत हागलो. म्हणून म्हणतो अशीन औकात तर भेट चौकात, तुझ्यासारखे कुत्रे मी छप्पन पालू. माझं नाव कालू, मी हाव चालू. माझं नाव कालू, मी हाव चा.